निळ्या निळ्या आकाशात चमचमते तारे, आदितीचं नाव घेतो लक्ष द्या सारे.
इंजिनिअरिंगच्या पुस्तकाला सायकोलॉजीचे कव्हर, गौरीचं नाव घेतो मी तिचा लवर.
नाव घेतलास, घे चल.
काय मस्त घेतलं.
हा.
तोच.
हा.
कुठला?
नको ते शंभर रुपये.
दोन घेतले मी.
शंभर रुपये.
मग पैसे काढून मी लगेच घेईन.
ते नवरा देईल, नवरा देईल पैसे किती मागशील?
हा.
पटकन.
धन्य ते जिजाऊ माता, थोर तो शुभ पुत्र, राजेशरावांच्या नावाने घालते मंगळसूत्र.
बाय, तुला नाव नाही.
झाला.
धीरज.
बोला.
काय बोलू?
नाव घ्या.
घ्या, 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 झाला, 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 झाला.
हे ऐका.
ऐकताय.
ADiti.
एका वर्षात महिने असतात बारा, रुपयामुळे अं, झालाय सारा.
हा. तेरा झाले काय?
बगीचा में बगीचा, बगीचा में बंदर, अजिंक्य राव है सुंदर मेरे दिल के अंदर.
अरे वा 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 वा. तिने सांगितलं ना.
ठीक आहे, बोल.
एक दोन तीन चार.
गणपतीचा.
प्रेम पार. अमृतावर माझा
थांबा.
गाईचं तूप पांडुरंगरावांमुळे आहे मला सौभाग्यवतीचं रूप.
वा वा वा.
जल्दी बोलो, कल सुबह. लिहायचे होते खूप काही, पेनात नव्हती शाई. भालचंद्ररावांचं नाव घेते, वेदांग आणि अद्वैतची आई.
वा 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 वा.
घरात खोळी, खोळीत पलंग, पलंगावर गादी, गादी उशीवर माशी, गळ्यात हार, बापू कशी, पायात पैंजण, नाचू कशी, अनंत भरतात बसलेत मित्रांपाशी, हाक मारू कशी.
आधी नाव घे, नाव घेते तिकडे चालले.
वा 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 वा.
मावशी, मावशी.
बोल बोल.
मावशी मावशी.
काय बोल?
बोल तू.
बोल बोल.
एवढे गहू तेवढा.
आठशे दिले गाईला, चारशे दिले दाव्याला, परशुराम शेट्टी बहीण दिले मदनरावांच्या सेवेला.
ते मंगळसूत्र सोनाराने घडवले, ओमरावांचे नाव घेण्यासाठी सर्वांनी अडवले.
तेच मला तरी पण नाव
हो मामा.
दोन दोन भाचे.
तुझ्या आईने सांगितलं नाही.
ऐका, लग्न करून आलो.
तुझ्या आलेलं मी.
हा, जाऊन आलो बाथरूममध्ये, जाऊन हातपाय धुवून आता सगळ्यांनी मिळून द्या दीपावलीचं नाव घेतो, सगळ्यांनी मिळून द्या टावेल हात पुसायला पाहिजे.
जास्वंदीच्या फुलांचा हार शोभे गणपतीच्या गळ्यात आणि दिलीपरावांचं नाव घेते लग्नाच्या मंडळींच्या मेळाव्यात.
वा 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 वा.
नदी किनारी पिंपळाचे झाड, पिंपळाच्या झाडावरी कृष्ण वाजवी बासरी, अंकुश रावांच्या
अंकुशरावांच्या.
अंकुशरावांचं नाव घेते मी आहे सासरी.
अंकुशरावांच्या जीवावर सुखी आहे सासरी.
वा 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 वा. तू तू हे बंधू बंधू.
रंग सावला, शोभाचं नाव घेतो शिवाजीचा मावला.
राजमाता जिजाऊ, शिवाजी त्यांचा पुत्र, अमितच्या नावाचं मी घालते मंगळसूत्र.
अरे वा, मावला आले, मावला आले.
सोन्याचं ताट, त्यात चांदीची वाट, त्यात ठेवले घटी, माझ्या मंगळसूत्रावर विनोदची सही.
भाजी भाजी मेथीची. हा, नाही नाही नाही, नावाशी मतलब आहे आणि मला
मनाने बोलतोय ते आयुष्य ना, म्हणाली का आयुष्य?
बोल लवकर, चल.
हा? हा, मग आयुष्य माझ्या प्रीतीची घ्या, चेंज झाला.
काय काय घ्या घ्या.
एक होती चिऊ, एक होता काऊ. आयुष्याचं नाव घेते डोका नका खाऊ.
नाव घ्या नाव, लग्न करून वर्सोवा गावी गेले, आता तेच माझं गाव.
अरे पुढं ऐका ऐका.
परत परत पहिला
लग्नानंतर लग्नानंतर सुटल्या सख्या आणि मैत्रिणी, अशा रचना आणि पूनम या माझ्या दोन बहिणी. इथे जमलेत सगळे लहान मुलं, लहान मुलांना आवडतो खाऊ, असा अजिंक्य हा माझा भाऊ.
हो हो.
प्रत्येक नाही रे, प्रत्येक माणसाचे विचार असावेत नेक, अशी मी अनंत आणि अनिता माने यांची लेक. शेवटचं होतं गळ्यामध्ये मंगळसूत्र ही लग्नाची खूण आणि संजय रावांचं नाव घेते रघुनाथ आणि सुलोचना धामणे यांची सून.
संजय तोपर्यंत आम्हाला मला
अरे नको.
त्यांनी पण तेच घेतलं.
हा, पुढं ऐका, पुढं ऐका.
हा, बोला बोला बोला. नको, असू द्या, तेच बोला. नाही, तेच बोला, बोला.
नाही, पण लवर नसणार आहे, याचा लवर होता.
असू दे, बोला.
पळी पळी पाणी, परशुरामची राणी, असं तरी बोल.
राणी नाही आहे. नको, ते- तेच तेच इतिहासाचं इतिहासाचं.
साखरपुड्याला घेतलेला बोल पटकन बोल.
साखरपुड्याला ऐकलं नाही
आम्ही नाही.
आम्ही नाही ऐकलं, आम्ही नाही ऐकलं.
परत परत
परत परत.
हिरानी हिरानी.
हळद लावले किंचित.
नाही, पण हिला इथं
किंचित परशुरामरावांचं नाव घेते पूर्वजन्माचे संचित.